नमस्कार, आपण पाहत आहे Lokadhikar News. दिलीप बनसोडे सर म्हणजे आधुनिक साने गुरूजी, प्राध्यापक डॉक्टर विजयकुमार करजकर. संत भगवान विद्यालय धामणगाव तालुका शिरूर अनंतपाळचे मुख्याध्यापक दिलीप बनसोडे सर यांच्या सेवापूर्ती निमित्त डॉक्टर व्यंकट दंतराव संपादित *आठवणीतील बुध्दीवृक्ष : दिलीप बनसोडे सर* या गौरव ग्रंथाचे प्रकाशन करण्यात आले. त्याप्रसंगी बोलताना प्राध्यापक डॉक्टर विजयकुमार करजकर यांनी दिलीप बनसोडे सर म्हणजे आधुनिक साने गुरूजी असा उल्लेख केला. संत भगवान विद्यालय धामणगाव येथे झालेल्या या भावस्पर्श कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष अनिल मुळे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेच्या सचिव प्राध्यापक डॉक्टर सुनीता चवळे, प्राचार्य रामलिंग मुळे उपस्थित होते. प्रमुख वक्ते म्हणून बोलताना करजकर म्हणाले की बनसोडे सरांच्या विद्यार्थ्यांनी बनसोडे सरांच्या विषयी ग्रंथात जागवलेल्या आठवणी वाचून बनसोडे सरांनी सर्वासाठी शिक्षण व शिक्षणासाठी सर्व हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातील तत्त्व आयुष्यभर राबवले व खेड्यापाड्यातील बहुजनांच्या लेकरांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी तन मन धनाने प्रयत्न केले. त्यांनी केलेल्या प्रयत्नाला तहसीलदार, पोलीस अधिकारी, प्राध्यापक, डॉक्टर, पत्रकार अशी फळं आली आहेत. त्यांचा वारसा येणाऱ्या शिक्षकांनी येऊन पुढे चालवला. त्यांनी ज्यांना शिकवले त्या श्री महादेव विद्यालय धनेगाव, साने गुरुजी विद्यालय येस्तार व संत भगवान विद्यालय धामणगाव येथील विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुविषयाची आपली भावना, आपल्या आठवणी मांडल्या. त्याचबरोबर त्यांनी साने नातेवाईक, परिवारातील सदस्य, त्यांचे सहकारी मित्रांनीही कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मांडलेल्या प्रांजळ भावना एकत्र करून साहित्य डॉक्टर व्यंकटराव दंतराव यांनी हा ग्रंथ संपादित केला आहे. तो सर्व शिक्षकांनी अवश्य वाचावे असे आवाहन त्यांनी उपस्थितांना केले. या प्रसंगी सर्वांची समयोचित भाषणे झाली. सत्काराला उत्तर देताना बनसोडे सर म्हणाले की माझी आई व माझे मामा यांच्या संस्कारामुळे मी शिक्षक झालो व लोहारे सरांच्या मार्गदर्शनामुळे नोकरीत यशस्वीपणे मनासारखे काम करू शकलो, असे सांगून आयुष्यभर विद्यार्थी हेच माझे दैवत होते व विद्यालय माझे मंदिर होते. त्या मंदिरात मी ज्ञानाची ज्ञानादानाची साधना केली असे भावनात्मक विचार त्यांनी मांडले. त्यांनी सर्वच उपस्थितांचे आभार मानले. संस्था सचिव सुनीता चवळे यांनी सेवापूर्तीबद्दल व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी दिलीप बनसोडे सर, माजी विद्यार्थी गौरव समिती धनेगाव व संत भगवान विद्यालय धामणगाव स्टाफ यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाला धामणगाव, कारेवाडी, बोळेगाव, धनेगाव, येस्तार येथील नागरिक, आजी माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Lokadhikar News, Shirur Anantpal.